नमस्कार. तुम्हाला शरीर शुद्धी करायची आहे का? त्वचा सुंदर करायची आहे, तरुण राहायचं आहे, सांधे हाडं यांना स्ट्रॉंग करायचं आहे, जडपणा आळस दूर करायचा आहे आणि शरीरातला वातही दूर करायचा आहे, तर या सगळ्यांसाठी एकच बेस्ट उपाय म्हणजे एरंडेल तेल. आश्चर्य वाटलं का? पण पूर्वी सगळ्याच घरांमधून आठ पंधरा दिवसातून एकदा घरातल्या सगळ्यांनाच एरंडेल तेल देण्याची पद्धत होती, हे तुम्हाला माहिती आहे का? ही खरं तर फारच शास्त्रीय पद्धत आहे, पण सध्याच्या काळात असे सगळेच उपाय आपण विसरून चाललो आहोत. आज आपण समजून घेऊया की ही पद्धत शास्त्रीय का म्हणते मी, त्यांना आपल्या शरीरात काय होतं, त्याचे काय फायदे होतात, नेमकं कोणतं एरंडेल तेल घ्यायचं, किती घ्यायचं, हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. खरं तर हे फक्त एक तेल नसून खूप मोठं औषध आहे आणि मी ते खूप मोठ्या प्रमाणात वापरते, त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळतात आणि मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हे नियमितपणे घेणार आणि त्याचे अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. हे फक्त एक चॅनलच नाही तर आरोग्य यात्रा आहे, ज्यात आपण सगळे सहप्रवासी आहोत. आयुर्वेदाच्या महासागरातले आरोग्याचे मोती वेचण्यासाठी, त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग करण्यासाठी आपण सगळेच मिळून सतत प्रयत्न करत राहणं खूप महत्वाचं आहे. आता सगळ्यात आधी पाहूया की एरंडेल तेल कोणी कोणी घ्यायचं. खरं तर अगदी प्रत्येकासाठी एरंडेल तेल उपयोगी आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत, अगदी गर्भावस्थेत सुद्धा योग्य मात्रेत एरंडेल तेल दिलं तर फायदाच होतो. अगदी नवजात बाळालाही हे दिलं तर चालेल, इतकं हे सेफ आहे. आता यासाठी अर्थात समजून घ्यायला हवेत की एरंडेल तेलाचे महत्वाचे गुण कोणते आहेत. तर हा आहे भावप्रकाश मधला एरंडेल तेलाचा श्लोक. एरंड तैलम तीक्ष्णोष्णम उष्णम दीपनम पिच्छिलम गुरु वृष्य त्वच्च वयस्थापी मेधा कांती बलप्रदम. तर या श्लोकानुसार एरंडेल तेल उष्ण आहे. त्याचा महत्वाचा गुण आहे स्रंसन. म्हणजे काय, तर पचन संस्थेमध्ये किंवा आतड्यांमध्ये जो चिकटलेला मलभाग आहे तो तिथून सोडवून बाहेर काढण्याचा गुण म्हणजे स्रंसन. याचा प्रभाव इंटेस्टाइन्सवर होतो आणि पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स असतात, म्हणजे आतड्यांची जी गती असते ती वाढते. म्हणून एरंडेल तेल घेतलं की साधारण दोन ते चार तासात मलशुद्धी होते. हे सौम्य आहे, त्यामुळे सगळ्यांसाठी सेफ आहेच, पण विशेषतः मूळव्याध, जुनाट कॉन्स्टिपेशन, अपचन, अजीर्ण, वजन वाढणं, वातरोग अशा सगळ्या विकारांमध्ये खूप उपयोगी आहे. याला त्वच म्हटलंय, म्हणजे त्वचेसाठी हितकर.
जेव्हा टॉक्झिन्स शरीरात साचून राहतात, शरीरातून बाहेर टाकले जात नाहीत, तेव्हा शरीर स्वतःहून ते बाहेर टाकण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत राहतं. अशा वेळी त्वचा विकार निर्माण होतात आणि त्वचेद्वारे मल बाहेर काढण्याचा नैसर्गिक प्रयत्न शरीराच्या सेल्सच करायला लागतात. म्हणून नियमितपणे एरंडेल तेल घेतलं, शरीर शुद्धी झाली तर त्वचा विकारांमध्ये खूप फायदा होतो. सोरायसिस, शीतपित्त, वारंवार बेंड येणं, फंगल इन्फेक्शन्स अशा सगळ्या विकारांमध्ये याचा खूप उपयोग होतो. एक फार सुंदर शब्द या श्लोकात आलाय, वयस्थापी, म्हणजे वय वाढू न देणारं. याचाच अर्थ वार्धक्य दूर ठेवणारं, तारुण्य टिकवून ठेवणारं असा याचा गुण आहे. किती महत्वाचा गुण आहे पहा. वार्धक्य किंवा शरीराची वय वाढण्याची प्रक्रिया नैसर्गिकच आहे, पण त्याचा स्पीड कमी करणारी काही औषधं असतात आणि त्यामधलंच एक आहे एरंडेल तेल. शरीरातल्या सेल्समध्ये जेव्हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो तेव्हा वार्धक्याची प्रक्रिया स्पीडनं व्हायला लागते. सेल्युलर लेवलपर्यंत शुद्धता झाली एरंडेल तेलामुळे तर त्यामुळे प्रत्येक पेशीचं काम सुधारतं आणि शरीराची झीज मंदावते, म्हणून वय टिकवून ठेवणारं असा याचा गुण सांगितलाय. तारुण्य म्हणजे एनर्जी, उत्साह, तारुण्य म्हणजे कार्यक्षमता. हे हवं असेल तर नियमितपणे एरंडेल तेल घ्या. याचा पुढचा गुण तर आश्चर्यचकित करेल असा आहे. मेधा म्हणजे बुद्धिवर्धक आहे हे, म्हणून लहान मुलांपासून सर्वांसाठी उपयोगी आहे. सध्या तर लहान मुलांमध्ये, तरुण विद्यार्थ्यांमध्ये जंक फूडचं प्रमाण खूप वाढलंय. जागरण आहे, अतिरेकी स्क्रीन टाइम आहे, त्यामुळे त्यांचे ब्रेन फंक्शन सुद्धा प्रभावित होत आहेत. अशा वेळी अनेक पालक परीक्षा आली की मग ब्रेन टॉनिक शोधायला लागतात. त्याऐवजी सगळ्या विद्यार्थ्यांना अधूनमधून अशी मेधावर्धक औषधं देऊन त्यांची शरीरशुद्धी, मनशुद्धी करायलाच हवी. या तेलाचे इतर अनेक गुण या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत आणि एक मोठी यादी दिलेली आहे की कुठल्या कुठल्या रोगांमध्ये याचा उपयोग होतो. या यादीमध्ये हृदयरोग आहे, मणक्यांचे सगळे विकार, वातविकार, पोटाचे विकार, कंबरदुखी, सूज, संधिवात, आमवात अशा अनेक विकारांचा समावेश आहे. आता हे या तेलाचे फायदे पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येकानं हे घेणं किती महत्वाचं आहे. आता पुढचा प्रश्न की एरंडेल तेल कोणतं घ्यायचं? तुम्हाला यासाठी दोन ऑप्शन्स अवेलेबल असतात. एक असतो मेडिकलमध्ये मिळणारं रिफाईंड एरंडेल तेल आणि दुसरं आहे लाकडी घाण्यावर तयार केलेलं शुद्ध एरंडेल तेल. एरंडाच्या ज्या बिया असतात त्या अशा दिसतात. या बियांपासून तेल काढलं जातं.
रिफाईंड करण्याच्या प्रोसेसमध्ये या तेलात बरीच केमिकल्स ॲड केली जातात, बियांवर बऱ्याच प्रोसेस केल्या जातात, प्रिझर्वेटिव्ह ॲड केली जातात आणि अतिशय उच्च तापमानाला बिया तापवून मग हे तेल काढलं जातं. या उलट लाकडी घाण्यावर तेल काढताना त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नसतात किंवा हे गरमही केलं जात नाही, त्यामुळे त्याच्या नॅचरल क्वालिटीज आहेत त्या टिकून राहतात. म्हणून माझा सल्ला असतो की शक्यतो लाकडी घाण्यावरच एरंडेल तेल घ्यावं. या दोन्हीच्या दिसण्यात सुद्धा फरक असतो. जे रिफाईंड तेल आहे ना ते ट्रान्सपरंट पिवळसर रंगाचं दिसतं आणि जे घाण्यावर काढलेलं एरंडेल तेल आहे ते किंचित गढूळ दिसतं, अशा प्रकारे राखाडी रंगाचं दिसतं. बऱ्याच ठिकाणी लाकडी घाण्यांवर एरंडेल तेल बनवलंच जात नाही, कारण त्यासाठी वेगळा स्पेशल घाणा ठेवावा लागतो. जर तुम्हाला मिळालं नाही तुमच्या जवळपास लाकडी घाण्याचं तेल, तर तुम्ही Arham Ayurvedच्या या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून हे जे आपलं एरंडेल तेल आहे लाकडी घाण्यावरचं ते मागवू शकता. आता हे किती प्रमाणात घ्यायचं? जर रिफाईंड तेल असेल तर त्याचा डोस थोडा जास्त घ्यावा लागतो, कारण ते थोडं माइल्ड असतं आणि घाण्यावरचं तेल एकदम प्युअर असल्यामुळे त्याचा डोस कमी घेतला तरी छान रिझल्ट्स असतात. या तेलाचा जो डोस आहे तो डिपेंड करतो तुमचा कोठा कसा आहे यावर. कोठा म्हणजे आयुर्वेदानुसार कोष्ठ, हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कोणाकोणाचा कोठा मृदू असतो, म्हणजे काय तर अगदी छोट्या मोठ्या कारणांनी त्यांना जुलाब होतात. अशा लोकांनी घाण्यावरचं एरंडेल तेल पहिल्यांदाच घेताना फक्त दहा एम एलचा डोस घ्यायचा. दुसरा आहे मध्यम कोष्ठ. अशा व्यक्तींनी पहिल्या वेळेस एरंडेल तेल घेताना पंधरा ते वीस एम एल एरंडेल तेल घ्यावं. आणि तिसरा प्रकार आहे क्रूर कोष्ठ, म्हणजे व्यवहारी भाषेत आपण ज्याला म्हणतो ना की कोठा जड आहे, लवकर साफ होत नाही असं. ज्यांना नेहमी मलावरोध किंवा क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे अशा लोकांनी पहिल्यांदा एरंडेल तेलाचा पंचवीस ते तीस एम एलचा डोस घेतला तरी चालेल. हे सगळे डोस एकदा पहिल्यांदा घेऊन तुम्हाला तुमच्या पचनशक्तीचा किंवा कोठा कसा आहे त्याचा अंदाज येईल आणि मग तुम्ही दुसऱ्या वेळेस घेताना त्यानुसार तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता पुढचा प्रश्न म्हणजे हे कधी घ्यायचं? जर तुम्ही स्वस्थ असाल आणि तुम्हाला शरीर शुद्धीसाठी एरंडेल तेल घ्यायचं असेल तर दर महिन्यात किमान एकदा तरी घ्यायलाच हवं, कारण सगळ्यांना शरीर शुद्धीची गरज असतेच. रोजच्या रोज मलशुद्धी होत असली तरीही काही टॉक्झिन्स किंवा सूक्ष्म मल पचन संस्थेमध्ये चिकटलेलाच असतो. हा पूर्णपणे काढून टाकण्यासाठी एरंडेल तेलासारखं उत्तम औषधच नाही. म्हणून तुम्हाला काहीही आजार नसला तरी महिन्यातून एकदा सुट्टीच्या दिवशी एरंडेल तेल नक्की घेऊन पहा. एकदा तुम्ही घेतल्यानंतर तुम्हालाच इतके फायदे जाणवतील की तुम्ही दर महिन्यात हे स्वतःहून घ्यायला सुरुवात कराल, याची मला अगदी खात्री आहे.
आता ज्यांना वाताचे विकार आहेत किंवा क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे अशा व्यक्तींनी दर आठवड्यात एकदा सकाळी उपाशीपोटी हे तेल घ्यायला काहीच हरकत नाही. सायटिका, मणक्यांचे विकार, आमवात, संधिवात किंवा वाढलेलं वजन, ज्यांना वारंवार दमा, सर्दी होते, त्वचा विकार आहेत, अशा सगळ्यांनी आठवड्यातून एकदा हे तेल अवश्य घ्यावं. आयुर्वेदात तर म्हटलं आहे, आमवात गजेंद्रस्य शरीर वनचारिणः एक एव निहंता अयम एरंड स्नेह केसरी. म्हणजेच शरीरातला जो वाढलेला वात आणि आम आहे, म्हणजे जे काही टॉक्झिन्स शरीरात जमा झालेले आहेत, जो विषरूपी घटक आहे, यांना शरीररूपी वनात फिरणाऱ्या गजेंद्र म्हणजे हत्तीची उपमा दिली आहे. आणि या बलवान हत्तीचा नाश करण्यासाठी फक्त एक एरंडेल तेल पुरेसं आहे, म्हणून त्याला स्नेह केसरी म्हणजे सिंहाची उपमा दिली आहे. किती सुंदर भाषा आहे संस्कृत, त्याची प्रचिती अशा श्लोकांमधून, अशा उपमांमधून येते. प्रत्येकाच्या शरीरात आमदोष जमा होत असतो, त्याची वेळोवेळी शुद्धी केली नाही तर पुढे जाऊन वेगवेगळे विकार निर्माण होतात. प्रत्येकाच्या बाबतीत हे विकार वेगळे असू शकतात. कोणाची शुगर वाढते, कोणाचं कोलेस्ट्रॉल वाढतं, कोणाचं वजन वाढतं, तर कोणाला त्वचा विकार होतात, कोणाचे सांधे दुखतात, असे असंख्य विकार आमदोषामुळे होत असतात. याच आमदोषाला प्राथमिक पातळीवरच नष्ट करण्यासाठी एरंडेल तेल नियमितपणे सर्वांनी घ्यायचं. याला म्हटलं आहे सूक्ष्मगामी. म्हणजे काय, तर जे सूक्ष्म स्रोतस आहेत किंवा पचन संस्थेतले सगळ्या शरीरातले सूक्ष्म मार्ग आहेत, ज्या सेल्स आहेत, त्या सगळ्या ठिकाणी आतपर्यंत घुसून किंवा पेनिट्रेट करून तिथले दोष बाहेर खेचून आणण्याची ताकद या तेलामध्ये. आता पुढचा प्रश्न म्हणजे हे कधी घ्यायचं, तर सकाळी उपाशी पोटी साधारण सहा साडेसहा वाजता घ्यायचं. आणि कसं घ्यायचं, सोपं आहे घेणं अगदी. तुम्ही एक कप पाण्यात पाव चमचा सुंठ घालून उकळून एक काढा तयार करायचा आणि त्यामध्ये तुम्ही एरंडेल तेल मिक्स करून घेऊ शकता. किंवा आणखी सोपं म्हणजे दुधात किंवा कॉफीमध्ये सुंठ घालून उकळायची आणि त्यामध्ये एरंडेल तेल घालून घेतलं तर तेलाचा वास किंवा चव जाणवतही नाही. शिवाय हे जे घाण्यावरचं तेल आहे ते फार कडू पण नाही, तुम्हाला घ्यायला अगदी सोपं जाईल. उपाशी पोटी असं तेल घेतलं की थोडं थोडं कोमट पाणी पित राहावं. दोन तासानंतर जुलाब सुरू होतात, पण त्याचा काहीच त्रास होत नाही, तुम्हाला थकवा येत नाही, अगदी सुखपूर्वक मलशुद्धी होते. साधारण चार ते पाच जुलाब व्हायलाच हवेत तरच पचन संस्था पूर्ण शुद्ध होईल. आणि तोपर्यंत इतर काहीही खाऊ नये, फक्त थोडं थोडं कोमट पाणी पित राहावं. यानंतरची प्रोसेस सुद्धा खूप महत्वाची आहे, ती सुद्धा लक्ष देऊ नका. ज्या दिवशी तुम्ही एरंडेल तेल घेणार आहात त्या दिवशी शक्यतो सुट्टी घ्यावी, म्हणजे विश्रांती असावी, अगदी पूर्ण विश्रांती असावी. कारण ही शरीरशुद्धी व्यवस्थित होण्यासाठी तुमचं पूर्ण लक्ष त्याकडे असायला हवं.
एकदा जुलाब पूर्ण झाले की लगेच काहीही खाण्याची घाई करू नये. जेव्हा चांगली भूक लागेल तेव्हा स्नान करावं आणि नंतर मूगडाळ आणि भाताची पातळ पेज खावी. सकाळीच त्यासाठी साधारण पाव वाटी मूगडाळ आणि पाव वाटी तांदूळ धुवून भिजवून ठेवावे. त्यामध्ये तीन ते चार वाट्या पाणी घालून अगदी मऊ शिजवून घ्यावे आणि यामध्ये किंचित मीठ, थोडीशी हळद घालावी, इतर काहीच घालू नये. घेताना यामध्ये किमान दहा ते पंधरा एम एल घरचं तूप मात्र अवश्य घालावं. आता हेच का घ्यायचं यालाही लॉजिक आहे बरं का, कारण एरंडेल तेल घेतल्यानंतर शरीरशुद्धी होते, पोट अगदी साफ होतं. अशा वेळी कुठलाही जड आहार, तेलकट, तिखट खाऊन पुन्हा पोटावर भार टाकू नये. पचायला हलका द्रव आहार घेतला तर पोट सेटल व्हायला मदत होते. ही पातळ पेज अगदी सावकाश खावी. जर दुपारी पुन्हा भूक लागली तर ज्वारीच्या लाह्या किंवा मखाने भाजून खावे आणि संध्याकाळी भोपळ्याचं किंवा फळभाज्यांचं मिक्स सूप किंवा मुगाचं कढण असाच द्रव आहार घ्यावा. मलशुद्धी झाल्यानंतर आणि असा द्रव आहार घेतल्यानंतर स्वतःच्या शरीराकडे, मनाकडे नीट लक्ष देऊन पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की किती हलकेपणा येतो. आणि त्यालाच आयुर्वेदात म्हटलं आहे लाघव. फक्त शरीरातच नाही तर मनातही हा जाणवतो. जो विचारांचा गोंधळ आहे, स्पीड आहे, तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. आणि हा अनुभव तुम्ही घेतल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. त्या दिवशी आळस, जडपणा अशा ज्या काही आमदोषामुळे होणाऱ्या तक्रारी असतात त्या इन्स्टंट दूर होतात आणि एक फ्रेशनेस तुम्हाला शरीर मनात लगेच जाणवतो. सध्या तर सगळ्यांना धावपळ आहे, बाहेरचं खाणं जास्त आहे, त्यामुळे आमदोष शरीरात साचतच जात असतो आणि डीप क्लिनिंगकडे मुळीच लक्ष दिलं जात नाही. या तेलामुळे जे डीप क्लिन्झिंग होतं, सेल्युलर लेवलला होतं, त्यामुळे थकवा, आळस, जडपणा अशा तक्रारी अगदी चुटकीसरशी कमी होतात. असो, हे तेल इतकं गुणकारी आहे की त्याविषयी कितीही बोललं तरी कमीच आहे. पण आता या माहितीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रत्येक घरात हे तेल असायलाच हवं. हां, आणि स्वस्थ असाल किंवा रोगी, लहान असाल किंवा वृद्ध, सगळ्यांनी हे नियमितपणे घ्यायलाच हवं. तर आता कोण कोण हे तेल घेणार आहे ते कमेंट्समध्ये अवश्य लिहा. एकदा हे घेऊन त्याचा अनुभव घ्या आणि काय फायदा झाला याचं निरीक्षण करा, ते आम्हाला नक्की कळवा, कारण तुमचा पॉझिटिव्ह फीडबॅक आम्हाला तर प्रोत्साहन देतोच आणि इतर प्रेक्षकांनाही. आरोग्याच्या वाटेवरचा हा जो प्रवास आहे तो अशाच छोट्या छोट्या उपायांनी आणखी उत्तम बनवण्याचा आपला हा प्रयत्न आहे, तो सगळ्यांनी करून पाहायला हवा असाच आहे. तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की विचारा.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर तेही नक्की करा. बरेच प्रेक्षक आपलं हिंदी चॅनल पण पाहतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की आता आपण Arham ayurved हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये आहे आणि दोन्ही चॅनलवर आपण वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. तुमचा प्रोत्साहन, तुमचा पाठिंबा आहेच. इतरांनाही या दोन्ही चॅनलची माहिती द्या, व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे खराखुरा प्रामाणिक आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याचं आपलं जे मिशन आहे ते साध्य होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.